नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाकडून आज भाजपला मोठा खिंडार पाडण्यात आला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मोठा धक्का देण्यात आला आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना भाजपचे पदाधिकारी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाकरे गटात सामील झाले आहे. दरम्यान यामध्ये भाजप, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि त्याचबरोबर काही शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. दरम्यान एकीकडे शिवसेना कोणाची हा निर्णय आता सर्वोच्च न्यायालयाकडे आहे. असा असताना देखील उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षप्रवेश सुरू आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी मोठ्या दिमाखात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दरम्यान यावेळी भाजपमधून ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांनी भाजपवर चांगलंच तोंडसुख घेतलंय. या संदर्भात बोलत असताना भाजपच्या या नेत्यांनी आज भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचारी नेत्यांना पक्षात जागा देत आहे, त्यांना मानाचं स्थान देत आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना मात्र डावलत आहे. त्यामुळे पक्षामध्ये अनेक मोठे आणि दिग्गज नेते देखील नाराज आहे आणि ते नेते देखील आपला निर्णय घेतील असं सूचक विधान या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. दरम्यान आम्ही हिंदू आहोत, प्रभू श्री रामचंद्रांना मानणारे आम्ही लोक आहोत, त्यामुळे एक वचनावरती चालणं आणि इमानदारीने चालणं हेच आम्हाला कळतं. परंतु भाजप पक्ष आता पहिल्यासारखा राहिला नसून भाजप पक्ष भ्रष्टाचारांना, घोटाळा करणाऱ्यांना आपल्या पक्षात घेऊन स्वच्छ करण्याचं काम करत आहे. मात्र यामध्ये निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा चुराडा होत आहे. म्हणूनच आम्ही उद्धव साहेबांसोबत आलो असल्याची भावना यावेळी या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. एवढंच नाही तर भारतीय जनता पक्ष केवळ दिखाव्यासाठी हिंदुत्ववादी आहे, यांचं हिंदुत्व म्हणजे धर्माची राजनीती आहे असा आरोप देखील या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे गटानं मोर्चेबांधणी सुरू केली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या ताब्यात असलेली महानगरपालिका जिंकायचीच असा भाजप व शिंदे गटाचा, परंतु एकीकडे आगामी निवडणुकीची तयारी करत असताना दुसरीकडे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र मोठ्या संख्येने उद्धव ठाकरेंसोबत जात असल्यानं निश्चितपणे भाजपसाठी हा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.